हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. काल प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत आणि काही ठिकाणी गणपती बाप्पा हे 1.5 दिवसांचे असतात, तर काही घरात 5 दिवसांचे असतात, तर काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची कुठली सेवा करायची आहे अनंत चतुर्दशीपर्यंत, भलेही तुमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असो किंवा अगदी तुमच्याकडे संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत असो, तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि मेन म्हणजे उद्या श्रीपाद श्रीवल्लभ जयंती सुद्धा आहे, तर ती सुद्धा कशी साजरी करावी या संदर्भातली माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर काल गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या घरात विराजमान झालेले आहेत. काही कारणांनी बऱ्याच घरात 1.5 दिवसांचा गणपती बाप्पा असतो, कारण अर्थातच दोघं पण नवरा बायको काम करत असतात आणि त्याच्यामुळे देवांची सेवा करण्या इतका त्यांना वेळ नसावा, म्हणून ते 1.5 दिवसाचा गणपती बसवत असावेत. काही घरांमध्ये असं असतं की ती एक प्रथा आहे आणि आता ती कंटिन्यू करत असतात. आणि बघा, गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. अगदी तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता. तर तुम्हाला या उपायाला आजपासून सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि ज्याला 3 पानं असतात अशी काडी तुम्हाला घ्यायची आहे, तेव्हा ती एक दुर्वा बनत असते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्यात एक असं गाठण बांधायचं आहे, म्हणजे बंच तुम्हाला तयार करायचा आहे. दुर्वा एक छान पद्धतीने दिसतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या घ्यायच्या आहेत. आणि काय करायचं आहे, तर दुर्वांचा जो वरचा भाग असतो ना, तर त्या शेंड्या ज्या असतात तर वरचा भाग असतो, तर तुम्हाला काय करायचं आहे, वरच्या भागाला ओली हळद लावायची आहे. ओली हळद लावणं म्हणजे काय, तर जी आपल्या घरामध्ये हळद कुंकू असते तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकून त्याला ओलं करायचं आहे आणि ते तुम्हाला या दुर्वांच्या टोकांवरती थोडंसं लावायचं आहे. जो वरचा भाग असतो तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर गणपती अथर्व शिष्याचं 11 वेळेला तुम्हाला पठण करायचं आहे, म्हणजे 11 आवर्तनं तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आता काय करायचं आहे तुम्हाला सांगते, संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर तुम्हाला मनातल्या, त्यामुळे तुम्ही जर ही संकल्पयुक्त सेवा केली तर तुमच्या मनातल्या सगळ्या कठीणातील कठीण इच्छा या नक्कीच पूर्ण होतात. आणि जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला जे हवं ते मिळेल. तर याचं तुम्हाला मी स्वतः शाश्वती देते, कारण मला पण याचा अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि गणपती अथर्व शिष्य हे अतिशय प्रभावी सेवा आहे गणपती बाप्पांची, तर गणपती अथर्व शिष्यम तुम्हाला म्हणायचं आहे.
आता तुम्ही म्हणाल, काही जण असे पण असतील की ते म्हणतील की ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही किंवा आम्ही म्हणू शकत नाही कारण ते संस्कृतमध्ये आहे. तर बघा, एखादा शब्द चुकला तर लगेच काय देव शिक्षा वगैरे देणार आहे का? तर नाही. संस्कृतमध्ये आहे तर थोडंसं तुम्हाला वाचण्यासाठी अडचण होऊ शकते. तर तुम्ही हे फक्त श्रवण केलं तरीही चालेल, यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही श्रवण करा हे सुद्धा चालेल. आणि त्यासोबतच तुम्हाला ते म्हणायचं आहे, म्हणजे श्रवण करत करत तुम्हाला तो म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. रोज तुम्हाला 11 वेळेला म्हणायचं आहे. तर बघा, जेव्हा स्वामी चरित्र सारामृताचे आपण पाठ करत असतो तेव्हा तसेच गणपती अथर्व शीर्षमच्या आवर्तनं करायचे असतात. गणपती बाप्पांचं असं असतं की तुम्हाला 11 आवर्तनं करायची आहेत. 11 आवर्तनं म्हणजे काय, तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला 11 वेळेला श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तर बघा, 11व्या दिवशी म्हणजे तुम्ही जेव्हा पठण कराल तेव्हा तुम्हाला याची फलश्रुती म्हणायची आहे. म्हणजे 11 वेळेला म्हणून झाल्यानंतर तुम्हाला 12व्यांदा जेव्हा आपण म्हणत असतो तर तेव्हा तुम्हाला फलश्रुती सगळ्यात शेवटी म्हणायची आहे. आता ताई 11 दिवस करणं शक्य होत नाही असं बरेच जण म्हणू शकतात, कारण मध्येच मासिक धर्म येतो किंवा प्रत्येकाला आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असते. मग तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होऊ देत, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता मध्येच मासिक धर्म आला तर आपल्याला माहिती असतं की इतके दिवस माझा मासिक धर्म आहे किंवा ताई मी गावाला जाणार आहे तर गावाला करू शकते का? तर हो, तुम्ही गावामध्ये जाऊन सुद्धा करू शकता, काहीच अडचण नाही. तर जिथे तुम्ही जाणार आहे तिथे तुम्ही ही सेवा करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जसं तुम्हाला मी सांगितलं की 11 आवर्तनं तुम्हाला तुमच्या हातामध्ये दुर्वा ठेवायच्या आहेत. 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांवरती तुम्हाला अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. आता काही आम्हाला गणपती अथर्व शीर्षम अगदीच येणार नाही, मग काय करायचं, तर तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही गणपती स्तोत्रमचं, ज्यांना गणपती अथर्व शीर्ष अगदीच येणार नाही तर त्यांनी 11 वेळेला गणपती स्तोत्रमचं जे पठण आहे तर ते करायचं आहे आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि ज्यांना येतं तर त्यांनी सुद्धा 11 वेळेला म्हणायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा अनंत चतुर्दशी येते तेव्हा नक्कीच तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. आता जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहे, कुठेतरी 5 दिवसाचं करणार असाल तर 5व्या दिवशी तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी सामूहिक अथर्व शीर्षमचं पठण केलं जातं. जर तुमच्या जवळपास असं असेल तर तिथे आवर्जून जा, पुण्यात पण असतं. त्याचबरोबर स्वामींच्या केंद्रात सुद्धा गणपती अथर्व शीर्षाची आवर्तनं घेतली जातात. तुमच्याकडे पण असतील तर नक्कीच तुम्ही सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही घरात सुद्धा करू शकता. खूप सुंदर अशी ही सेवा आहे आणि या सेवेमध्ये तुम्ही नक्की भाग घ्या आणि ही सेवा प्रत्येकाने करावी, यामुळे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच होतात. ज्यांना गणपती बाप्पांची 120 दिवसांची सेवा करायची आहे तर त्यांनी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राची जी आपल्याला 120 दिवसांची सेवा जी आहे तर ती ज्यांना करायची आहे तर ते सुद्धा नक्कीच करू शकतात. त्याचा सुद्धा खूप सुंदर आणि प्रभावी असा अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे. अगदी तुम्ही उद्यापासून सुद्धा 21 दिवसाच्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता.
आता उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती. तर तुम्हाला माहिती आहे की श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म चित्रा नक्षत्रावर झाला आहे आणि चित्रा नक्षत्र महिन्यातनं एकदाच येतं. जे उद्या श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचं जन्म ठिकाण आहे पिठापुरम आणि त्यांची कर्मभूमी आहे कुरवपूर. आता याचंच औचित्य साधून तुम्हाला उद्या गुरुचरित्रातला 5वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. अर्थात तुम्ही म्हणाल की उद्या आम्हाला भरपूर काम आहे, सगळ्याच सेवा आम्ही कशा करू? तर बघा, उद्या तुम्ही अगदी दुपारी 4 वाजेपर्यंत ही सेवा करू शकता. अगदी पहाटे उठून जरी तुम्ही पठण केलं तरीही चालतं. फक्त दत्त सेवा ही तुम्हाला 12 ते 12:30 मध्ये करायची नसते आणि नंतर तुम्ही कधीही पठण करू शकता, काहीच नाही. तर अध्याय 5वा तुम्हाला पठण करायचा आहे. हे पठण करून झाल्यानंतर तुम्हाला बघा, चित्रा नक्षत्रावर बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की चित्रा नक्षत्रावर जो कोणी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतो त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतातच होतात. मग तुम्हाला याचंच औचित्य साधून उद्या चित्रा नक्षत्र असल्यामुळे तुम्हाला उद्या जे काही औदुंबराचं झाड आहे तुमच्या घराजवळ किंवा केंद्रामध्ये जाणं शक्य असेल तर तिथे जाऊन, अगदी तुमच्या घराजवळ असेल तर तिथे तुम्हाला मठात किंवा केंद्रात कुठे पण जाऊन करू तुम्ही ही शकता किंवा जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा करायची आहे. तर पहा, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा इतकी उच्च कोटीची सेवा आहे असं डोळ्यांनी अनुभव घेतलेले आहेत की काही मावशी आहेत तर ज्यांना एक पाऊल सुद्धा चालता येत नव्हतं तर त्यांनी औदुंबर वृक्षाची सेवा म्हणजे सुरुवातीला एकच त्यांनी प्रदक्षिणा घातली आणि नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग 2 प्रदक्षिणा घालत गेल्या आणि आज त्या मावशी अगदी ठणठणीत आहेत आणि आज त्या 108 प्रदक्षिणा घालतात. आणि औदुंबर वृक्षाची खूप महती आहे. तर तुमच्याकडे जर औदुंबर वृक्ष असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करायला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि ज्यांना करणं शक्य नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर 11 प्रदक्षिणा घाला किंवा 21 घाला, 51 घाला, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि 108 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तर आपण माळ जप कसा करतो ना, तर तसं एक प्रदक्षिणा घातली की एक मणी खाली घ्यायचा आणि दुसरा प्रदक्षिणा घातली की दुसरा मणी खाली घ्यायचा. तर अशा पद्धतीने बघा, तुम्हाला उद्या खूप गडबड जरी असली तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जमेल तेवढा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर पहा, सिद्ध मंगल पादुका पूजन याबद्दल सगळ्यांनी ऐकलं असेल किंवा तुम्हाला माहिती असेल तर खूप भाग्यवान लोक आहेत जे सिद्ध मंगल पादुकाचं पूजन करत असतात. पण वेळेअभावी, पैशाअभावी आपण एवढं सगळं करू शकत नाही आणि जर तुमच्याकडनं झाली असेल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. पण ज्यांच्याकडनं नाही झालं तर त्यांनी तुमच्या नित्यसेवेमध्ये सिद्ध मंगल स्तोत्रमचं जे आहे तर ते पठण तुम्ही करू शकता. याचा सुद्धा खूप प्रभावी अनुभव आहे. सिद्ध मंगल स्तोत्रम आयुष्यात सगळं चांगलं घडावं, सगळं मंगलदायी घडावं म्हणून सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण करायचं असतं. सिद्धमंगल स्तोत्रम याच्यात श्रीपाद श्रीवल्लभांच्या आई वडील, आत्या, काका यांचा सगळ्यांचा उल्लेख यामध्ये केलेला आहे आणि खूप सुंदर आहे. श्रीपाद श्रीवल्लभ उद्या त्यांचे आवर्तन म्हणजेच तुम्हाला एकदा पठण करायचं आहे किंवा 5 वेळेला करा, 11 वेळेला करा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचं एक आवर्तन सुद्धा करू शकता.
नसेल तर तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालेल. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्ता प्रचोदयात या मंत्राचा आपण 11 वेळेला, 21 वेळेला, 51 वेळेला आणि 108 वेळेला तुम्ही हा मंत्र जप करू शकता. तर बघा महिलांनो, माझं काम आहे तुम्हाला मी तुमचं चांगलंही करू शकत नाही आणि मी तुमचं वाईटही करू शकत नाही. करता करिता सगळं महाराज आहेत आणि आपल्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मला माहिती आहे गणपती बाप्पांच्यामुळे सगळ्यांकडे लगबग चालू आहे, प्रत्येकाकडे काम जास्त आहे, तरी सुद्धा तुम्हाला जमेल तेवढं हे नक्कीच करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.